नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी, राज ठाकरे उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र, भाजपवर साधला जोरदार निशाणा. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दोन दिवसाच्या रायगड दौऱ्यावर आहेत. त्यांच्या दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. तर दुसरीकडे मनसे प्रमुख राज ठाकरे हे नाशिक दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही दौरे महत्त्वाचे मानले जात आहेत. आज पोलादपूरमध्ये उद्धव ठाकरे यांची सभा झाली. या सभेतून त्यांनी पुन्हा एकदा भाजपवर ईडी कारवाईवरून जोरदार हल्लाबोल केलेला आहे. दुसरीकडे राज ठाकरे यांनी देखील ईडीच्या मुद्द्यावरून भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. भविष्यात भाजपला देखील ईडीसारख्या कारवाया जड जातील असा इशारा मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी भाजपला दिला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? भविष्यात खरोखरच भाजपला या ठाकरे गटावर जे ईडी कारवाई करत आहेत त्या जड जातील का? आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.